नमस्कार सर्वांना. इंटरनॅशनल women's day म्हणजेच महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी, त्यांना समाजामध्ये समानतेचा अधिकार मिळवून देण्यासाठी कोणकोणत्या महान व्यक्तींनी कार्य केले आहे याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊया. ज्या मतदानाच्या अधिकारांसाठी युरोपमधील स्त्रियांना संघर्ष करावा लागला, तो अधिकार भारतीय स्त्रियांना न मागताच आंबेडकरांनी दिला. तर 19व्या शतकाच्या अखेरपर्यंत स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात असे. उपभोग व कष्ट याचे साधन म्हणजे स्त्री असा समज सर्वसाधारणपणे रूढ होता. म्हणूनच समाजात समानतेने वावरणे, संपत्तीवरील अधिकार तसेच शिक्षण किंवा मतदान यासारख्या अधिकारांपासून स्त्रिया वंचित होत्या. मात्र 19व्या शतकाच्या मध्यानंतर आपल्यावर होणारा अन्याय, आपले हक्क याबाबत स्त्रियांमध्ये सजगता येऊ लागली व यातूनच स्त्रीवादाचा जन्म झाला. स्त्रीवादी विचारसरणीचा पहिला जाहीर उच्चार झाला तो मेरी वॉलस्टनक्राफ्ट या तत्ववेत्तीने लिहिलेल्या A Vindication of the Rights of Woman या पुस्तकातून. सन 1792मध्ये तिने अतिशय स्पष्टपणे लिहिले होते की स्त्रीचे शिक्षण आणि घडण मुळातच पुरुषी वर्चस्व जपण्याचा विचार करूनच केली जाते. त्यामुळे पुरुषांना काय आवडते हे संस्कार या नावाखाली तिच्या मनावर ठसवले जाते. मुळात 1792 सालामध्ये असे विचार मांडणे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखे होते. या परखड आणि धाडसी विचारांमुळे मेरीला प्रचंड टीकेला सामोरे जावे लागले होते. कॅरोलिन एगान हे नाव तर प्रत्येक स्त्रियांनी लक्षात ठेवावे असे आहे, कारण मुले जन्माला घालण्याचा स्त्रियांचा अधिकार त्यांना सर्वार्थाने बजावता यावा यासाठी अद्यापही सुरूच असलेल्या लढ्याची ती पहिली पुरस्कर्ती होती. व त्याचबरोबर 8 मार्च 1857 रोजी न्यूयॉर्क येथील वस्त्रोद्योगातील महिला कामगारांनी जो निषेध नोंदविला होता त्याच्या स्मरणात हा दिवस म्हणजेच महिला दिन म्हणून साजरा केला जातो. ही सर्व माहिती झाली विदेशामध्ये झालेल्या स्त्री चळवळींविषयी. आपण भारतातील स्त्रियांना हक्क, त्यांचे अधिकार कोणामुळे व कशा प्रकारे मिळाले याबद्दलची माहिती घेऊया. 19व्या शतकात जगभरातील स्त्रीवादी चळवळीने जोर धरला होता. त्याचवेळी भारतातही अनेक समाजसुधारकांनी स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. त्यामध्ये राजा राममोहन रॉय, महर्षी कर्वे, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले, ईश्वरचंद्र विद्यासागर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई रानडे ही नावे विसरून चालणार नाहीत. सतीप्रथा, केशवपन, बालविवाह अशा अनेक वाईट प्रथा बंद करण्याचे यशस्वी प्रयत्न झाले. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह तसेच प्रौढविवाह असे अनेक विषय समाजासमोर मांडण्यात येऊ लागले. याचबरोबर स्त्री शिक्षणाच्या चळवळीने सुद्धा जोर धरला.
महाराष्ट्रात महात्मा ज्योतिबा फुले व भारतातील पहिली स्त्री शिक्षिका होण्याचा मान मिळवलेल्या त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांचे योगदान तर फार मोठे आहे. समाजाचा प्रखर विरोध व त्यातून उद्भवलेल्या अनंत अडचणींना तोंड देत या पती पत्नीने स्त्री शिक्षणाचा पाया महाराष्ट्रामध्ये घातला. स्त्रिया विविध सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक विषयांमध्ये सहभागी होऊन आपले मत व्यक्त करू लागल्या. सन 1902मध्ये रमाबाई रानडे यांनी Hindu Ladies Social and Literary क्लबची स्थापना केली, तर 1904मध्ये भारत महिला परिषदेची स्थापना झाली. या संघटना महिलांच्या अनेक समस्या व मागण्या यांचा पाठपुरवठा करू लागल्या. स्त्रियांच्या हक्कांसाठी लढणाऱ्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव प्रथम घेण्यात येते, कारण आंबेडकर हे स्त्रीमुक्तीचे समर्थक होते. त्यांच्यावर तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणुकीचा आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा प्रभाव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते कोणत्याही समाजाचे मूल्यमापन त्या समाजातल्या स्त्रियांची परिस्थिती कशी आहे यावरून करता येते. समाजाने स्त्रियांच्या विकासाकडे लक्ष केंद्रित करणे आवश्यक असल्याची त्यांची आग्रही भूमिका होती. व बाबासाहेबांनी त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे केलेले कार्य म्हणजे खाण कामगार स्त्रियांना प्रसूती भत्ता, कोळसा खाणीत काम करणाऱ्या स्त्री कामगारांना पुरुषांइतकीच मजुरी, बहुपत्नीत्वाच्या प्रथेला पायाबंद, मजूर व कष्टकरी स्त्रियांसाठी 21 दिवसांची किरकोळ रजा, एका महिन्याची हक्काची रजा, दुखापत झाल्यास नुकसान भरपाई आणि 20 वर्षांची सेवा झाल्यावर निवृत्ती वेतनाची तरतूद यांसारख्या महत्त्वाच्या निर्णयांचा उल्लेख आपण करायला हवा. कामगार किंवा नोकरी करणाऱ्या स्त्रीला प्रसूती रजा मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील पहिले व्यक्ती आहेत. भारतानंतरच अनेक वर्षांनी इतर देशातील महिलांना प्रसूती रजा मंजूर झाल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1947मध्ये कायदेमंत्री असताना हिंदू संहिता विधेयक अर्थातच हिंदू कोड बिलाचा प्रस्ताव त्यांनी लोकसभेत मांडला. त्याचबरोबर बाबासाहेब म्हणतात की लग्न ही मुलीच्या प्रगतीमधील अडचण असून मुलीवर ते लादले जाऊ नये. लग्नानंतर पत्नी ही नवऱ्याची मैत्रीण व समान अधिकार असलेली सहचारिणी असायला हवी, ती नवऱ्याची गुलाम व्हायला नको, असे बाबासाहेब नेहमी सांगत असत. त्याचबरोबर स्त्रियांनी आपले हक्क मिळवण्यासाठी स्वतःही पुढे यायला हवे हा विचार आंबेडकरांनी मांडला. आंबेडकरांचे भारतीय स्त्रियांसाठी अनेक कार्य आहेत. आंबेडकरांनी केवळ दलित स्त्रियांचाच विचार केलेला नसून समस्त स्त्रीवर्गाचे प्रश्न त्यांनी ऐरणीवर आणले. भारताला स्वातंत्र्यानंतर 1950 सालापासून भारतीय राज्यघटनेने स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला आहे.
संयुक्त राष्ट्रांनी सन 1975 हे जागतिक महिला वर्ष घोषित केले, जे भारतामध्येही साजरे झाले. 8 मार्च हा महिला दिन जगभरातल्या अनेक देशांप्रमाणे भारतामध्येही साजरा केला जातो. मेरी वॉलस्टनक्राफ्ट यांच्यापासून सन 1792मध्ये सुरू झालेला हा लढा गेली अनेक वर्षे चालू आहे. या प्रदीर्घ कालावधीमध्ये स्त्रियांना शिक्षणाचा, संपत्तीचा, मतदानाचा असे वेगवेगळे अधिकार मिळाले आहेत. महिला समान अधिकाराची बाब सर्व जगाने मान्य केली आहे. त्यामुळे आज स्त्रिया सर्वच क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत असे चित्र आपल्याला पाहायला मिळते. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.